समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल प्रकाश बापू पाटील हे तब्बल 1,00,259 एवढ्या प्रचंड मताधिक्याने निवडून आले. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे संजय काका पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील व अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले विशाल पाटील यांच्यामध्ये खऱ्या अर्थाने तिरंगी लढत झाली. परंतु खासदार संजय काका पाटील व विशाल पाटील यांच्याच जय पराजयाची गणिते गेली काही दिवसांपासून होत होती. त्याला पूर्णविराम मिळाला असून मंगळवार दिनांक 4 जून रोजी झालेल्या लोकसभा निवडणूक निकालामध्ये भाजपाचे संजय काका पाटील यांचा पराभव करून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी बाजी मारली आहे. विशाल पाटील यांना बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळाला होता. गेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये वंचितचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना सुमारे 3 लाख मते पडली होती. त्यामुळे त्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचे वर्चस्व दिसून आले. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड ताकदीनिशी उतरलेले भाजपचे उमेदवार संजय काका पाटील व महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील या प्रमुख पक्षांच्या उमेदवारांच्या विरोधात अपक्ष म्हणून दंड थोपटून उभा राहिलेले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना वंचितचा सहारा, प्रकाश आंबेडकर यांचे पाठबळ तसेच जिल्ह्यातील काँग्रेसच्या मातब्बर नेत्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दिलेल्या पाठिंबामुळे विशाल पाटील यांना विजयश्री खेचून आणता आली. निकालाला सुरुवात झाल्यानंतर पहिल्या फेरीपासून विशाल पाटील यांनी आघाडी घेण्यास सुरुवात केल्यानंतर विशाल पाटील समर्थकांनी सांगलीसह गावोगावी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करीत आनंदोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. दुपारी 3च्या सुमारास विशाल पाटील हे तब्बल 1,00,259 मतांनी विजयी झाल्याचे घोषित होताच विशाल पाटील समर्थकांनी मोटारसायकल रॅली काढून मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण करीत जल्लोष केला.
मताधिक्य मला इथं मिळायला लागले. सांगली मतदारसंघात सुद्धा 18 ते 20 हजारचं मताधिक्य मिळाले. सांगलीतले काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे माझ्या पाठीशी राहिलेले ह्यातनं सरळ दिसून येते. हा विजय हा जनतेचा आहे. मी आता निवडून आलेलो जवळजवळ आहेच. निवडून आल्यावर ज्या ज्या लोकांनी धाडसाने माझ्याबरोबर काम केलं त्यांना त्रास झाला, पुढे त्रास होण्याची शक्यता आहे, त्यांना धमक्या दिल्या गेल्या, घाणेरडं राजकारण केलं गेलं, त्या सगळ्यांना मी आश्वासित करतो, मी तुमच्या पाठीमागे आहे, तुमच्या संरक्षणात मी सक्षम आहे, पूर्ण सांगलीची जनता तुमच्या पाठीशी, तुम्ही कुणी घाबरू नये.
ज्या लोकांनी मला मतदान केलं नाही, काय तुमच्या अडचणी असतील, मी काय आकस नाही, माझा कुठलाही राग नाही. मी निवडून जाताना मी सांगली लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचा खासदार म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. कुठलाही त्रास तुम्हाला देणार नाही, तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊनच मी या ठिकाणी काम करणार.
विश्वजित केली होती आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की 4 तारखेनंतर जो खासदार असेल तो आमचाच असणार आहे.
विश्वजित कदम आमचे नेते आहेत आणि ते आणि आमची जी दोस्ती आहे, जी एकी आहे, ती आता कायमची एकी आहे, ती अशीच एकी राहणार आणि पुढचे सर्व निर्णय हे बाळासाहेब वरती पक्षश्रेष्ठींची चर्चा करून मला कळवतील, त्या पद्धतीनं पुढची वाटचाल होणार.
प्रत्येक निवडणुकीमध्ये विशाल पाटलांना संघर्ष करावा लागला, मात्र एकच कामगिरी केली जी ऐतिहासिक केली, कारण सांगलीमध्ये आतापर्यंत कधीही अपक्ष उमेदवार निवडून आले नव्हते.
हे पहा, हा अपक्ष उमेदवार जरी असला, अपक्ष चिन्ह जरी असलं तर महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे आणि त्यातनं माझा विजय झाला आहे, याची जाणीव मला पूर्णपणे आहे.
आपण महाविकास आघाडीमध्येच राहणार आहात का?
मी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय विश्वजित कदमांना ते कळवतील, त्या पद्धतीने वाटचाल माझी राहणार.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.